माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी यशवंतराव चव्हाण सभागृहात ह्याला गेलतो, तिथं देशोन्नतीचे संपादक पोहरे साहेबांना भेटण्यासाठी गेलतो. 2 नंबरच्या मजल्यावर, पवार साहेब 5 नंबरला होते. त्या बिल्डिंगमधून खाली आलो मी. आणि हे तुम्ही मंडळी करताय असं काय नाही. पवार साहेबांचं माझं संबंध चांगला आहे, पण आज जी भेटायला गेलतो ते देशोन्नतीचे संपादक पोहरे साहेबांना भेटायला गेलतो.
महाविकास आघाडीमध्ये तुम्ही जाणार का?
अजून कुठलंच काय नाही. महाविकास आघाडीचं बी निमंत्रण, पवार साहेबाशिवाय महाविकास आघाडी दुसऱ्याचं कुणाचं निमंत्रण नाही आणि भाजप शिवसेने कुणाचं निमंत्रण नाही. अजून चर्चा चालू आहे त्या, अजून कोणाचीच नाही.
तुमची किती जागांवर तयारी चालू आहे?
आमची चालली आहे परभणी आणि माढ्यातून. स्वतः मी दोन्ही ठिकाणी अर्ज भरणार आहे, परभणी आणि माढा दोन्ही ठिकाणी.
त्या दोन जागा जर तुम्हाला दिल्या तर तुम्ही जाणार का मग?
ते बघून आता जर तर वेळेस अजून काहीच नाही. महाविकास आघाडी जागा देत नाही ती परभणीची, आणि महायुती माढ्याची जागा देत नाही. माढ्यात त्यांचा उमेदवार ठरला महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा परभणीत ठरला.
जानकर कुठून, तुम्ही कुठून लढणार?
मी दोन्हीकडून, परभणी आणि माढ्यातून दोन्ही ठिकाणून स्वतः लढणार आहे महादेव जानकर. आणि आज आलोय ती इथं राष्ट्रीय समाज पक्ष या कार्यालयापाशी आलोय. परत लोक म्हणणार की काँग्रेसच्या भवनपासून आला का? म्हणजे आज असंच झालं माझं की मी यशवंतराव चव्हाणला हे करण्यासाठी गेलतो. तिथं पोहरे साहेब माझे मित्र आहेत, संपादक देशोन्नतीचे, ते दुसऱ्या मजल्यावर होते, त्यांना भेटलो आणि पवारसाहेब 5 नंबरला होते, मलाही माहीत नव्हतं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.